Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील धामणी मनोरा येथून वाहणाऱ्या अरुणावती नदीवरील बंधाऱ्याला गेट बसवल्याने फेब्रुवारी महिन्यातही बंधारा तुडुंब भरून वाहत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली असून आता बंधाऱ्यात पाणी उपलब्ध असल्याने जनावरांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोरकर व जिल्हा उपाध्यक्ष नितीन सोनाळकर या दोन युवकांनी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील लाखनवाडा टॉवरवर चढून अर्ध नग्न व अन्नत्याग करून आंदोलन केलंय. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. मात्र यासोबतच अशोक चव्हाण यांचा मतदारसंघ आणि त्यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात देखील मोठे बदल होणार आहे. कारण चव्हाण यांचे नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात वर्चस्व असून चव्हाण यांच्या रूपाने ते आता भाजपच्या पारड्यात पडणार आहेत. मग विधानसभा मतदारसंघ असो किंवा महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीमध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. अशोक चव्हाणांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर नांदेड येथील काँग्रेस कार्यालयाबाहेरील त्यांचे प्रतिमा असलेले बॅनर्स काढण्यात आल्यात. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरच निकालात निघण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या राज्य सरकारकडून वीस फेब्रुवारीला एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलवावे जाण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर करण्यात येईल. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी मागणी केली होती. कुणबी नोंदी सापडलेल्या मराठ्यांना सगळे सोयऱ्यांनाही कुणबी आरक्षण लागू व्हावे अशी मागणी जरांगे यांनी केली होती. राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी यासंदर्भात अधिसूचना काढल्या होत्या. त्यामध्ये सगळे सोयऱ्यांचे व्याख्यान मान्य करण्यात मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्याचा उल्लेख होता. हाच मसुदा असलेला कायदा आता विधानमंडळात मंजूर होऊ शकतो अशी माहिती आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
वसंत पंचमी म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणीचा शाही सोहळा. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई, आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्मिणीला पांढरा पोशाख, येणाऱ्या भाविकांना प्रसादाची सोय, श्री विठ्ठल रुक्मिणीची शाही मिरवणूक इत्यादी. प्रतिवर्षाप्रमाणे दुपारी बारा वाजता श्री विठ्ठल रुक्मिणीचा शाही सोहळा विवाह संपन्न झाला. एकीकडे राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला असताना दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीत सुरू केलेल्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मात्र मागील चार दिवसात त्यांना अन्न पाणी घेण्यास नकार दिल्याने त्यांची प्रकृती खालावली आहे. अनेकांनी विनंती करून देखील पाणी घेण्यास मनोज जरांगे यांनी नकार दिलाय. आज सकाळपासून जरांगे यांचे हात थरथरतात, बोलण्यास देखील त्रास होतोय. त्यामुळे त्यांची अशी सर्व प्रतिक्रिया पाहून त्यांच्या सहकार्यांना चिंता वाढली आहे. इंस्टाग्रामवरील पोस्टवर एक तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याने मलकापूर येथील तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान एक मोठा जमाव थेट रस्त्यावर उतरून घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहे. मात्र पोलिसांनी तत्काळ बंदोबस्त वाढत परिस्थिती नियंत्रणात आणली असून परिसरात तणाव व पूर्ण शांतता पाहायला मिळत आहे. तर नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. पुणे रेल्वे जंक्शन यार्डातील एका रिकाम्या डब्याला आग लागली. ही आग इतकी भीषण होती की या घटनेत आजूबाजूच्या इतर दोन डब्यांचे देखील नुकसान झाले. अग्निशमक दलाच्या चार गाड्या आणि अग्निशमक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. या घटनेची कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचे कारण अजूनही समजू शकले नाही. ही घटना तेरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी घडली. अशोक चव्हाणांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला आणि आता ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या निर्णयावरून राजकीय पक्षातून विविध प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. पुण्यातील कसबा मतदारसंघाचे आमदार असलेले रवींद्र धांगेकरांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. भाजप महासत्ता नाही तर भाजप कमकुवत असल्याचं धंगेकर म्हणाले. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.